रात्री 10 नंतर गावामध्ये अगदी शांतता असायची. गाव सगळं लवकर झोपी जायचं. मी पण त्या दिवशी घरामध्ये होते. अचानक गल्लीमध्ये कसला तरी आवाज झाला आणि कोणाच्या तरी बोलण्याचा खूप मोठ्याने आवाज येत होता. म्हणून मी घराच्या बाहेर आले तर तो आमच्या गल्लीमधला महेश होता. कोणाला पण काही पण म्हणायचा आणि शिव्या द्यायचा. बिचारा खूप दिवसापासून एकटा होता. त्याचं लग्न जमत नव्हतं. लग्नाचं वय होऊन चाललं होतं. लग्न जमत नसल्यामुळे सतत काळजीमध्ये आणि उदास तो असायचा. त्याच्यात आता तो वाईट व्यसनाच्या पण अधीन झाला होता. मी त्याला नेहमी समजवून सांगत असायचे. त्या दिवशी पण मी त्याला घरात घेऊन आले आणि त्याला व्यवस्थित समजावून सांगू लागले. पण आता तो थोडीच थांबणार होता. मी पण घरामध्ये एकटीच होते. रात्रीची वेळ होती. त्याला वाटलं की मी चांगल्यासाठी नाही, वेगळ्याच कारणामुळे त्याला घरात बोलवलंय. बाई ग, मला स्वतःची बायको तो समजून माझ्यासोबत नक्की काही करू लागला. तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव हेमा आहे. या गोष्टीला साधारणतः काहीच महिने होऊन गेले होते. मी एकटी राहायचे आणि मिळेल ते काम करायचे. सगळ्यांना माझा स्वभाव माहिती होता. मी खूपच हळव्या स्वभावाची आहे. मी दिसायला देखणी सुंदर तर आहेच, त्याच्यासोबतच मी नेहमी इतरांना समजून घेते. पण कधीकधी आपला हा सामंजस्यपणा कसा स्वतःवर येतो आणि नंतर आपल्या आयुष्यात कसा बदल होतो, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल तर लगेच ह्या कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या दिवशी नेहमीप्रमाणे मी कामावर गेले होते. येतच घरी असताना अचानक गाडीचा जवळून जाताना आवाज आला. म्हणून मी पाठीमागे पाहिलं तर पाठीमागे आमच्या शेजारी राहणारा महेश होता. तो मला लगेच माझ्यासमोर आला आणि म्हटला की बसा. मी म्हटले अरे जाईन ना मी चालत. त्यावेळेस तो म्हटला की बसा, मी पण घराकडे चाललो आहे. मी त्याच्या गाडीवर बसले आणि म्हटलं की हळूच गाडी ने, नाहीतर पाडशील मला कुठे. त्यावेळेस तो हसला आणि म्हटला की एवढा येडा दिसतोय का? मी म्हटलं नाही रे, तसं असंच मी म्हणाले. त्यावेळेस तो मला म्हटला की आज कामाला खूप उशीर केला. मी म्हटलं की हो, झाला उशीर. एका कपड्याच्या दुकानात गेल्या काही वर्षांपासून मी काम करायचे.
त्यावेळेस त्याने मला माझ्या घरापाशी सोडलं आणि मी त्याला म्हटलं, काय रे, आणि आज तू पण कामावर गेलेला दिसत नाही. त्यावेळेस तो मला म्हटला की हो, नाही गेलो. अहो, लग्नाला मुलगी पाहायला गेलतो, पण काय तेव्हा लग्न पाहून आलो मुलगी, पण मुलीने थोडीच मला पसंत केले. नेहमीसारखाच तिने मला नकार दिला. असा म्हणून त्याचा चेहराच पडला. मी म्हटलं, अरे होईल की लग्न, त्याच्यात काय आहे. त्यावेळेस तो मला म्हटला की आता कधी व्हायचं? मी चांगलं 32 वयाचा झालो, पण अजून माझं लग्न नाही. माझ्याबरोबरच्या मुलांना लग्न होऊन त्यांना लहान मुलं आहेत. नेहमीच मला ते काही ना काही म्हणतात आणि मग मित्रात गेलं की मला हसतात. त्यावेळेस मी म्हटलं की अरे तू नको असं काही मनावर घेऊ, आपल्या नशिबात आहे ते घडतं. आणि असाही तो कुठे वाईट आहे दिसायला, चांगला दिसायला देखणं आहे की. पण मला काही गोष्टी समजल्या तुझ्या, त्या खऱ्या आहेत का? हे ऐकून तो आश्चर्यचकित होऊन मला म्हटला की कोणत्या? त्यावेळेस मी म्हटलं की खरं सांगा, मी तुला विचारते. आम्ही दोघं जवळ होतो, तो गाडीवरतीच बसला होता. मी बाजूला उभी राहिले आणि त्याला बोलत होते. त्यावेळेस मी म्हटलं की तू वाटतं प्यायला लागलाय. तो सुरुवातीला नाहीच म्हणणार होता, मात्र मी म्हटलं खरं बोल. तो म्हटला की तुम्हाला कोण म्हटलं? अरे सगळ्या गल्लीतल्या बाया म्हणत होत्या आणि मी पण त्यांच्याकडूनच ऐकलंय की तू प्यायला जातो आणि पिऊन घरी येतो उशिरा. अरे घरच्या त्या म्हाताऱ्या वयस्कर आईचा तरी विचार कर, बिचारी एकटी आहे, वडील गेलेत, पण आता तुम्ही एकमेक दोघं व्यवस्थित राहायला पाहिजे. त्यावेळेस तो मला म्हटला की हो हो, थोडंसं टेन्शनमध्ये घेतलेली. त्यावेळेस मी म्हटलं की नाही, ही वाईट सवय आधी बंद कर, त्याच्याशिवाय कसं व्हायचं? तो हो म्हटला. थोड्या वेळ आम्ही बोललो. त्यावेळेस मी म्हटलं की बरं जाते, खूपच आज कंटाळा आला आहे, खूप उशीरपर्यंत काम झालं ना, आज गर्दी खूपच होती. आता दिवाळी असल्यामुळे दुकानामध्ये कपड्याच्या खूपच गर्दी होती. मला तर अगदी राहवत पण नाही उभा, जाऊन आधी आराम करते. त्यावेळेस मग काय, तो तिथून निघून गेला आणि मी माझ्या घराकडे आले. घराचं कुलूप उघडून दरवाजा उघडला आणि आतमध्ये गेले. सकाळची भांडी तशीच होती, स्वयंपाक करून ठेवलेला, सकाळी केलेला स्वयंपाक आहे असाच होता. घाईमध्ये जेवणच केलं नाही मी. मात्र घरामध्ये गेले आणि आधी आराम केला, आधी फ्रेश झाले आणि नंतर बसले ती खूप उशीर. तिथेच माझा डोळा लागला. संध्याकाळी अगदी 7-7:30 वाजले असतील. चांगले 2 तास चांगली झोप झाली होती. असं वाटत होतं की खूपच वेळ झाला, तरी मी तशीच उठले. सकाळचं जेवण गरम केलं आणि तेच खाल्ले. संध्याकाळी जेवण केल्यानंतर आम्ही घराच्या बाहेर बसायचो. आमच्या पायरीच्या बाजूलाच त्याचं घर होतं. गल्लीत घर असल्यामुळे अगदी शेजापाजारी आणि सगळे रोजचेच परिचयातले होते. त्याचवेळी शेजारच्या मीना काकू येऊन बसल्या माझ्या शेजारी.
आणि बोलू लागल्या, काय गं, आज काय तो महेश गाठ पडलेला काय? मी म्हटलं, हो. का हो, काय झालं आता, त्याने काय केलं? त्यावेळेस त्या मला म्हणू लागल्या की नको बाई, त्याच्या जास्त तू जवळ नको जाऊ आणि त्याला काही बोलत नको जाऊ. मी म्हटलं, का हो, चांगलंच आहे की. अगो बाई गं, तुला काय सांगू, पण जाऊ दे. त्यावेळेस मी आश्चर्यचकित होऊन म्हटलं की ह्यांना पण माहीत आहे वाटतं तो पितोय. मी म्हटलं की अहो मला माहीत आहे, अहो एखाद्या वेळेस टेन्शनमध्ये त्याने तसं केलं असेल तर याच्यात तेवढं काय आहे. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की अगं नाही, पण मला काही बाई त्याची लक्षणं बरी वाटत नाहीत. सगळ्या बाया म्हणत होत्या एक ठीक, पण माझ्यासोबत पण तसं घडलं आणि मी मात्र तिथून पळ काढला. त्यावेळेस मला समजलं की हे तर वेगळंच काही म्हणते. मी आश्चर्यचकित होऊन म्हटलं की आता बोलाल की नाही काय? त्या हळूच माझ्याजवळ आल्या आणि कमी आवाजात माझ्या कानाजवळ येऊन म्हटल्या की बाई गं, सकाळी त्या दिवशी मी आंघोळीला गेले होते. आता तुला तर माहीत आहे आमचं आंघोळीचं बाहेर आहे, तर तिथेच येऊन समोर उभा राहिला आणि टक लावून बाई गं मलाच निहाळत होता. मी लाजलेच आणि नंतर घरात निघून गेले. हे ऐकून मला मात्र आश्चर्यच वाटलं की तो असा काही करेल. मी खूप वर्षापासून त्याला ओळखत होते. त्यावेळेस ती म्हणाली अशी, तरी मला विश्वास बसत नव्हता. मी म्हटलं की मनातल्या मनात, अहो चुकून झालं असेल त्याच्याकडं, असंही मला ह्या मीना काकू माहितीच आहेत किती पहिल्यापासून हुशार आहेत ते. ह्यांचं नाव कोणासोबत जोडलं नाही जात, ते सगळ्या जणांसोबत त्यांचं चांगलीच ओळख आहे. मी तेवढीच बोलले आणि म्हटलं की जाऊ दे बाई, मला असलं नका सांगू. तोपर्यंत शेजारची रुपाली आणि सविता येऊन तिथे बसली. दोघीजणीचं पण जेवण झालं होतं. सविताला अगदी संध्याकाळी झोपताना मिसरी घासण्याची सवय होती, ती पण येऊन बसत होती. विषय त्याचाच निघाला. मी मात्र जास्त लक्ष दिलं नाही आणि थोडा वेळ बोलले. नंतर मला झोप येऊ लागली. त्यावेळेस मीना, रुपाली आणि सविता ह्या पण म्हटल्या की बाई गं, आम्ही पण जातो, आता माझी ती मालिका लागली असेल आणि TV पण बघायची आहे, जाते मी. तोपर्यंत रुपालीच्या मालकाने म्हणजे तिच्या नवऱ्यानी आवाज दिला आणि ती पण निघून गेली. मग मी तर थांबून काय करू, मी पण घरामध्ये आले. माझ्यासमोर मात्र महेश येत होता. महेश असा काही वागू शकतो असं मला वाटत नव्हतं, म्हणून मी जास्त विचार केलाच नाही त्या गोष्टीचा. सकाळी नेहमीप्रमाणे अशीच मी कामावरती जायचे यायचे. रोज रोज महेशच्या बाबतीत काहीतरी ऐकायला नक्कीच येत असायचं. काही दिवसामध्येच त्याची चांगलीच बदनामी ह्या गल्लीने केली होती आणि त्याला जबाबदार होत्या शेजापाजारच्या बाया. पण मला तरी पण महेशवर असा विश्वास होता. पण एक दिवशी संध्याकाळचीच वेळ असेल.
रात्रीचे 10 होत आले होते. अचानक कोणाचा तरी मला आवाज येत होता, म्हणून मी दरवाजा उघडला आणि बाहेर आले तर तो महेशच होता. बाई गं, त्याला चालतासुद्धा येत नव्हतं. सगळेजण त्यांना भांडत होते. मी त्याला समजवलं आणि म्हटलं की अरे कशाला कोणाला शिव्या देतो. त्यावेळेस तो म्हटला की बघा ना, कोणी ना कोणी मला काहीतरी म्हणतंय. आता माझ्या घरी माझ्या आईला पण सांगितलं आहे माझ्याविषयी आणि ती पण मला भांडू लागली आहे. मी म्हटलं जाऊ दे. त्यावेळेस मी म्हटलं की चल तू माझ्या घरी बिचारा, आणि मी त्याला घरात घेऊन आले. अरे जाऊ दे, लोकांकडे नको लक्ष देऊ, तुला माहिती आहे ना तो कसा आहे. त्यावेळेस तो मला म्हटला की हो, पण आता कोणाला मी समजू, घरापर्यंत काही सांगण्याची जरूरत. मी म्हटलं की बरं तू बस. मी लगेच घरामध्ये गेले आणि पाणी घेऊन आले आणि त्याला पाणी दिलं. त्यावेळेस त्याला मी विचारलं, तू जेवण केलं की नाही? तो नाही म्हटला की भूक नाही, पण मला माहिती होतं तो बिचारा उपाशी आहे. मी म्हटलं थांब मी जेवण आणते. मी त्याला लगेच जेवण घेऊन गेले आणि त्याला जेवण दिलं. त्यावेळेस तो म्हटला की तुम्ही मला खरंच खूप जीव लावता. त्यावेळेस मी म्हटलं की असू दे, त्याच्यात काही नाही, शेजार धर्म म्हणून मी करते सगळं. आम्ही बसलो होतो. मी म्हटलं की इथेच आता झोप. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की हे बघ, ही सवय खूपच वाईट आहे. आयुष्यात असा जर वागला तर परत त्या बिचाऱ्या तुझ्या आईचं कसं व्हायचं, एकुलता एक तू, आणि असं काही करत जाऊ नको. तो म्हटला की हो, तुम्ही म्हणताय तर आता आजपासून सगळं सोडलं. तो तिथेच बसला होता, मी शेजारी बसले होते. जेवण झाल्यानंतर ताट घेऊन गेले आणि मी किचनवर ते ताट ठेवून माघारी वळणार तोपर्यंत तो किचनच्या दरवाजासमोर होता. मी म्हटलं की अरे काय करतोय? त्यावेळेस तो मला म्हटला की अहो मी म्हणजे इथेच आहे का? त्यावेळेस मी हाताला धरलं आणि त्याला घेऊन आले. त्या घाई गडबडीत माझा तोल जात होता, पण अचानक त्याने सावरलं आणि तो म्हटला की अहो व्यवस्थित चाला. बोलता बोलता तो मला म्हटला की हेमा, तुला तर माहीत आहे मी एकटा आहे, माझ्यामध्ये काही कमतरता आहे का गं? मी म्हटलं अरे नाही, चांगला दिसायला आहे आणि कमवता पण तो आहे की. तो म्हटला मग मला लग्नाला मुलगी का पसंत करत नाही? मी म्हटलं की तसं काही नाही रे, अरे घरची परिस्थिती जरा तुझ्या नाजूक असल्यामुळे. त्यावेळेस बोलता बोलता तो मला म्हटला तुम्ही पण अशा एकटे आहात आणि तुम्हाला पण अगदी लग्न करून पण काही सुख नाही. लग्न झाल्यावर सगळं सुख मिळतं का? आयुष्यात लग्न महत्त्वाचं असतं का? त्यावेळेस मी म्हटलं की अरे तसं काही नाही, पण एखादा जोडीदार असला की बरं वाटतं ना.
त्यावेळेस तो मला म्हटला, मग तुम्ही तर किती वर्ष झाले एकटे आहात, तुमचे मालक तर तुमच्यासोबत कधीच दिसले नाहीत मला. मी म्हटलं की अरे तसं नाही, पण अगदी तू तरुण आहे, तुझी आई आहे म्हातारी आणि तिला तुला आयुष्यात सोबत. बोलता बोलता तो मला म्हणाला की तुम्ही राहताना तुम्हाला बरं वाटतं का असं, म्हणजे तुम्हाला पण एकटं असल्यास चांगलं वाटतं ना. मात्र नकळत त्याने असं बोलला, पण माझी अवस्था त्याला माहिती नव्हती. मी म्हटलं की नाही रे, तसं काही नाही. पण आता तो मला म्हटला, तुम्हाला एक बोलू का? खूप दिवसापासून माझं मन हे बोलण्यासाठी अगदी तरसत होतं, पण मी आज तुम्हाला बोलतो. मी म्हटलं काय? तर माझ्या ऐकण्यासाठी कान तरसले होते. तो मला म्हटला की मला खूप दिवसापासून हे म्हणायचंच होतं, मला तुम्ही खूप आवडता आणि तुम्हाला पाहिलं तरी मन माझं कासावीस होतं, माझ्या भावना अगदी दाटून येतात आणि माझं असं वाटतं की कायम तुमच्याजवळ राहावं. कधी कधी तर मला असं वाटतं तुमच्यासोबतच लग्न करावं आणि कायम जवळ राहावं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस मी म्हटलं की हे बघ, मी काही तशी बाई नाही. त्यावेळेस तो म्हटला की हो, म्हणूनच म्हणतोय, मला तुम्ही खूप आवडता आणि तुम्हाला माझं पहिल्यापासून स्वभाव पण माहीत आहे, मी तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. हे ऐकून मी म्हटलं की बाई गं, जा तू घरी. मी जाऊ लागले तर त्यावेळेस तो म्हटला, अहो बसा ना, प्लीज ऐका ना एकदा फक्त. मी नको म्हणत होते तरी पण त्याच्या शेजारी बसले आणि अलगद त्याने हात हातात घेतला आणि त्याच्या मनातील गोष्ट बोलू लागला. मला पण खूप वर्षांनंतर असं कोणीतरी आपल्याच बोलणारं भेटलं होतं. काय माहीत, मात्र मला पण त्याच्यापासून दूर जाणं आता कठीण झालं होतं. मी त्याच्या शेजारीच होते. अलगद त्याने हात हातात घेतला आणि अलगद जवळ खेचलं. मी पण त्याच्याकडे ओढले जात होते. माझं मनच तसं करण्यासाठी मला भाग पाडत होतं. अलगद ओठांवर ओठ टेकवले आणि घरामध्ये तो गल्लीमधला महेश आणि मी एकमेकांच्या भावनेत अगदी आकंठ बुडून गेलो. तो मला जवळ घेऊ लागला. मला पण खूपच चांगलं वाटू लागलं. खूप वर्षानंतर माझा हा एकांत दूर करणारा कोणीतरी भेटला होता. मग काय, मी पण त्याच्या भावना माझ्या ओठांवर ठेवल्या आणि त्याला अगदी उभारी ओठांची देऊ लागले. त्याचा चेहरा अगदी पाहण्यासारखा होता. खूप वर्षानंतर जणू काही पहिल्यांदाच त्याला असा अनुभव मिळत होता. मात्र मी पण खूप आनंदी झाले. त्याने मला अलगद मिठीमध्ये घेतलं आणि आतमधल्या रूममध्ये मग तो सुंदर क्षण मला देऊ लागला. त्याची पद्धत खूपच निराळी होती, पण खूप दिवसानंतर ह्या सुंदर क्षण मला अनुभवायला मिळत होते. मी पण त्याला अगदी म्हणेल तसं आणि पाहिजे ते सगळं सुख देऊ लागले. आमचं हे असं चालू झालं आणि त्या दिवशी रात्रभर एकमेकांच्या सुखामध्येच आम्ही आमचं सुख शोधलं. मात्र तिथून पुढे त्याची आणि माझी भेट होतच गेली. आज ह्या गोष्टीला अगदी काही दिवस होऊन गेलेत, महिने होऊन गेलेत, मात्र दोघांमधील नातं दिवसेंदिवस जास्तच घट्ट होत आहे. आजकाल तो पण अगदी चांगला वागू लागला आहे आणि मला तेच हवं आहे. तर कशी वाटली गलीमधील एक बिघडलेला तरुण माझ्यामुळे अगदी चांगल्या व्यसनाच्या आहारी गेला आणि चांगलाच त्याच्यामध्ये सुधार झाला. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला.